तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Kartik शुद्ध पौर्णिमेनिमित्ताने यावल तालुक्यातील मोहराळे येथे सकाळी 4 वाजता कार्तिक स्नान समाप्तीनिमित्त भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला. सदरचे कार्तिक स्नान अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपासून सुरुवात होऊन याची कार्तिक शुद्ध पौर्णिमेला समाप्ती केली जाते. या सोहळ्यामध्ये मोहराळे येथे विठ्ठल मंदिरामध्ये दररोज सकाळी भाविक भक्त, महिला मंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये भजनी मंडळामार्फत सकाळी काकडा आरती मध्ये विविध संतांनी रचलेले अभंग, वासुदेव आंधळे गवळण प्रकरणातील अभंगांचे गायन केले जायचे. आजच्या समाप्तीनिमित्त मोहराळे येथे भव्य दिंडी काढण्यात आली. त्यावेळेस भाविक भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्तिकी सोहळ्याची सांगता कार्तिक पौर्णिमेला होत असते. हा दिवस देव दिवाळी आणि तुळशी विवाह म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी पवित्र स्नान आणि दीपदान करणे शुभ मानले जाते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.